नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे 6 वाजले आणि इथं आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. आज वसुबारस. तर सर्वांना वसुबारसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, अंगण सगळं स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. घरं सगळी झाडून घेतली ती मी. आता मुलांच्या चालू आहे आंघोळी आज पहाटच लवकर. देवपूजा झाली आणि चहा पण झाला माझा सकाळचा. आणि आता इथं भाजी करायला लागली मी. भोपळ्याची भाजी करणार आहे आता सुक्की, कारण का आज तिघंजणच आहेत आम्ही. बाकीच्यांना तिघं जणांना एकादस आहे. तर एकादशीसाठी पण इथं शाबू भिजत घातला आहे. शाबू भिजला का बघू. शाबू चांगला भिजला आहे. तर आधी भाज्या ती सगळं करून घेते, भाजी चपाती, आणि मग शाबू हलवते. भोपळा चिरून स्वच्छ धुवून घेतला, आता फोडणी देऊन घेते. तर आता इथं तेल तापवून जिरे, मोहरी, लसूण, कोथिंबीर याची फोडणी दिली. भोपळा टाकून घेते आता. आता कुकरला डाळ लावली, इकडं भोपळा शिजतोय. भोपळ्याची भाजी झाली. इकडे घेतला आहे शाबू करायला. शाबू करून घेते आता. तोपर्यंत कुकर थंड होत आहे. परत मग डाळाला फोडणी देऊन घेते. घरात स्वयंपाक चालू आहे आणि इकडं बाहेर दिवस उगून चांगलाच वर आलाय. झाला आणि इथं वरणाला फोडणी दिली आणि आता इकडे लावलाय कुकरमध्ये भात. आजपासून मुलांना दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या, तर राधा म्हणली मला आज वरण भात खायचं आहे. तर तिच्या नावाचा आज वरण भात केला आहे तिच्या आवडीचा.
वरण झालं इथं आणि इकडे भात टाकलाय. भात शिजोस्तोपर्यंत थोडीशी पीठ मळून घेते. तर किचन वाट्यावरचं सगळं आवरून झालं. इकडं भांडी घासून ठेवली ती पाटीत पाणी नितळते दिवसभर. आणि आता फरशी पण पुसून घेतली. सगळं काम झालं आहे आता. आणि आता आम्ही जाणार आहेत रानात. घरची सगळी कामं झाली. 10:30 वाजले ते आणि निघालो आहे माळावर. बाया आले ते 9:30 वाजताच. आम्हाला जरा उशीर झाला. चला जाऊया आता माळावर. थोडी केळीची रोपं राहिली ती लावायची, तेवढी लावायची. 11 वाजले ते आणि आपलं आज केळीची लागण सगळी झाली. थोडी होती, दोन पाती राहिल्या होत्या, ती तासाभरात सगळी लावून घेतली आता आम्ही. आणि आज बाया आल्या त्या सहाच बाया आल्या त्या आज खुरपायला. दुसऱ्या पातीला बसले ते, खुरपून होईन त्यांचं. आता इथं मोटर चालू केली बायांना पाणी प्यायला. पाणी प्यायला द्यायचं आहे बायांना. 12:30 वाजले त्या रानात घरी आलो. आवरलं आमचं. आता आम्ही निघालो आता साड्या आणायला. चला, झालं सगळ्यांचं आवरून आता. काल मुलांची खरेदी झाली, आज आमची. तर आता निघालो आम्ही पंढरपूरला. दिवाळीची खरेदी करायची. तर ही चंद्रभागा. आम्ही निघालो आता पंढरपूरला. आला आता इथं मुक्ताई टेक्स्टाईल आणि साड्यांची खरेदी करणार आहे आधी पहिल्यांदा आणि मग बाकीचं नंतर बघूया. आता आम्ही आलो इथं मुक्ताई टेक्स्टाईलमध्ये आणि इथं आम्हाला साड्या दाखवायला लागल्यात. आम्ही बसलोय सगळीजण आणि इथं साड्या बघायला लागलोय आता. तर चला, साड्या दाखवतेत आम्हाला. तर चला, साड्या बघून घेऊया आता. तर ह्या ताई आम्हाला साड्या दाखवायला लागल्या. आता काठपदर बघून झालं, हिंडलो आणि फक्त एकच बनारसी. तर चला, उलगडून बघायला लागलो आता आम्ही. तर साड्यांची खरेदी केली आता. घेतले साड्या. कुठे ठेवल्या साड्या?
ही तीन साड्या घेतल्या त्याने. रेशमाने वाईन कलरची घेतली आणि ही माझी. दोन, तीन, तिघींच्या तीन साड्या घेऊन झाल्या त्या. रेशमा पण आली आमच्यासोबत साडी खरेदी करायला.
चला, खरेदी भरपूर केली आणि त्याच्यावर कुपन म्हणून रजई लागली. आता एक ब्लँकेट घेतलं. आता चला घेऊन जाऊया तिकडं. बिल झाले आता साड्यांचं. निघालं आता. तर निघालो आता आम्ही तिकडं काउंटरवर. बिल झालं तर भरपूर. शशोबा आहे की शशोबा. खरेदी झाली.
डीमार्टमध्ये आलो आम्ही खरेदी करायला.
साड्यांची खरेदी झाली आता आणि आता इथं डीमार्टमध्ये आलोय पंढरपूरच्या. चला जाऊया आतमध्ये. आता भरपूर गर्दी आहे दिवाळीमुळं. तर आलोय आता डीमार्टमध्ये. चला बघूया आता काय काय खरेदी करायची ते. वर्ष गेली पुढं. 6 वाजले त्या आणि डीमार्टमधली खरेदी झाली आता आमची आणि आता मी निघालोय घराकडं. सगळेजण बाहेर आले आता डीमार्टच्या.